हाय एव्हरीवन, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आजचा व्हिडिओ जो आहेत ना, आज आम्हाला जायचं होतं लग्नाला, पण त्याआधी सकाळी इथे नाश्ता बनवून घेते. नाश्त्यासाठी मी उत्तप्पाच बनवत आहे, पण मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की टोमॅटोची जी चटणी आहे, जी साऊथ इंडियन स्टाईल आम्ही बनवतो, सो ती चटणी मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळ्यात पहिले तर साहित्य मी तुम्हाला दाखवलं, कांदा, टोमॅटो, खोबरं, त्यानंतर कोथिंबीर, लाल मिरची किंवा हिरवी मिरची कुठलीही घेऊ शकता, डाळ्या घेतलेल्या आहे. सगळ्यात पहिले इथे जिरं मोहरीची फोडणी, कढीपत्ता, आलं, लसूण आणि त्याचबरोबर या ठिकाणी कांदा घातलेला आहे. थोडासा मऊसर कांदा झाला की त्यानंतर या ठिकाणी टोमॅटो घालायचा, तोही छान आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये खोबरं घालायचं आहे, डाळ्या घालायच्या आहेत, थोडासा चिंचेचं तुकडा असेल तर तो घालू शकतात किंवा चिंच गुळाची चटणी असेल तर तीही तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. हे सगळं आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. ही प्रॉपर साऊथ इंडियन चटणी ना आमच्या घरात सगळ्यांना खूप जास्त आवडत असते, त्यामुळे मी सध्या तरी नेहमी हीच करते. थोडीशी कोथिंबीरही मी ते ॲड केलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. सो हे सगळं झालं की त्यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ हे सगळं घालायचं. झाकण लावून छान वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा टोमॅटो सॉफ्ट झाला पाहिजे. आणि त्यानंतर थंड झाल्यावरती हे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक करून तोपर्यंत तुम्ही पुन्हा बघू शकतात पीठ खूप छान फर्मेंट झालेलं आहे. आणि मागेही मी तुम्हाला सांगितलं की मी आठवड्यातून दोनदा तरी हे बनवत असते. आणि इथे टोमॅटोही सॉफ्ट झाला, मिरची घालायचं मी विसरले होते त्यामुळे ती घातली. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं बारीक करून उत्तप्प्याच्या मिश्रणामध्ये टाकलं. आणि हा सगळा किचनवरती पसारा असतो, कारण की कुठे जायचं असलं की सकाळी सकाळी खूप जास्त धावपळ असते आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अशा होत असतात. सो चला आता पटापट इथे मी बनवून घेते.
जी चटणी होती ना ती मिश्र
मिक्सरला बारीक केला आणि त्यानंतर वरतून मी तडका दिलेला आहे जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा. इतकी मस्त लागते ना, तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. उत्तप्पा इतका सुंदर झाला होता आणि ना कधी कधी असं क्रिस्पी देखील खायचं मन करतं, त्यामुळे इथे क्रिस्पी बनवला. ओरिजिनलमध्ये जर आपण उत्तप्पा म्हटला तर थोडासा स्पंजी आणि जाडमध्ये असतो, पण आमच्याकडे जास्तीत जास्त असा केला करायला जास्त आवडतो तो, त्यामुळे मी तो तसा बनवलेला. थोडंसं यामध्ये पाणी ॲड केले, ज्यामुळे पातळ असं याचं जे काही बॅटर आहे ते झालेलं. आणि कांदा टोमॅटो पण मी त्यामध्येच टाकते, जेणेकरून मुलं हे असं काढून टाकत नाही. सो अशा पद्धतीने मस्त नाश्ता झालेला. त्यानंतर मग लग्नासाठी जायचं होतं तर ते आवरायला घेतलं.
आता लग्नाचं सीझन चालू झालं आहे, त्यामुळे ना नेहमीच आता असं होणारच आहे. घरातली कामं, त्यानंतर लग्न, सगळ्याच गोष्टी अटेंड कराव्या लागतात. आणि खूप दिवसांनी ना आमची सगळ्यांची भेट झाली. या माझ्या छोट्या नणंदबाई आणि या ज्या आजी आहे यांच्या नातीचं लग्न होतं. नवरी खूप मस्त होती, म्हणजे नवरी नवरदेव दोघांचीही जोडी अप्रतिम अशी होती, जी तुम्ही बघू शकतात. आणि तो खरं तर आहे ना नवरीचा लुक मला खूप जास्त पर्सनली आवडलेला, सिम्पल बट स्वीट होता. कारण की जर आपण नॅचरलमध्ये इतकं सुंदर दिसतो ना तर जास्त हेवी मेकअप करण्याचा गरज नसते. ताई आणि आम्ही सगळं हेच सगळं बघत होतो. त्याचबरोबर शिवांशची ही मस्ती इथं चाललेलीच होती, ती तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे एंट्रीची तयारी चाललेली आहे. सो असं काहीसं छान असा बँक्वेट हॉल होता आणि छान असं लग्नही इथे पार पाडलं. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पद्धतीने नवरी नवरदेवाची एंट्री झाली आणि या सगळ्या एंट्री मागे मागच्या लोकांची जी काही मेहनत असते ना ती खरंच खूप जास्त असते आणि त्यांच्या मेहनतीमुळेच हा एखाद्याचा विवाह सोहळा असा पार पडतो. आणि इथे ना शिवांशी आणि त्याच्या आत्याचा मुलगा आहे पार्थ, यांची मस्ती चाललेली होती, कारण की ताई दिवाळीला आलेल्या नव्हत्या, त्यामुळे सगळ्यांनाच त्यांना भेटायचं होतं. आणि इथे मस्त असं लग्न सोहळा इथे लागला, पार पाडला आणि जास्त काही मी शूट केलं नाही. त्यानंतर छान आम्ही जेवण वगैरे केलं, बरेचसे फोटो काढले, बरेच रिलेटिव्ज होते त्यांना सगळ्यांना आम्ही भेटलो. आणि त्यानंतर मग जेवणाची घाई चालू झाली आणि जेवणाचीही सोय इतकी अप्रतिम केलेली होती, पण बरीच गर्दी होती, त्यामुळे मग आम्ही असं चेअर घेऊन मग त्यानंतर तिथे जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर थोडंफार फोटोशूट केलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. आणि इथे लग्नामध्ये बराच वेळ गेलेला होता. घरी आल्यानंतर ना मला हे आज मुखवास बनवायचा होता, सो तो इथे बनवायला घेतला. सगळ्या प्रकारच्या जे बिया आहेत ना त्या मी घेतल्या आहे. काळे तीळ पण आहे आणि धनाडाळ, बडीशोप, बडीशोप आणि याला बाळशेपा वगैरे म्हणतात ते सगळं आहे. हे सगळं छान एकत्र करायचं. त्यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे, आपलं नॉर्मल जे मीठ आहे ते घालायचं, लिंबाचा रस घालायचा आणि हळद घालायची. हे सगळं लावून ठेवायचं आहे साधारण दहा मिनटासाठी. आणि त्यानंतर मग आपल्याला हे रोस्ट करायला घ्यायचं आहे, म्हणजे कढईमध्ये छान भाजून घ्यायचं. हा असा मुखवास बनवला ना तर महिनाभरासाठी तरी टिकतोच, त्याचबरोबर तो तितकाच हेल्दी आहे. आपल्या इम्युन सिस्टीम आहे ती स्ट्रॉंग करतो. त्याचबरोबर ती पचन स आपली पचनशक्ती आहे ती व्यवस्थित होते आणि त्याचबरोबर हार्मोनल बॅलन्स देखील व्यवस्थित ठेवतो. त्यामुळे तरी आणि जेवल्यानंतर खाण्यासाठी तर एकदम अप्रतिम असा घरच्या घरी आपण मुखवास बनवू शकतो. सो तोही इथे संध्याकाळी आल्यावरती मी बनवला. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे भोपळ्याच्या बिया खाण्याचे हेअर ग्रोथसाठी किती फायद्याचं आहे. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये इथे मी शेवग्याची भाजी बनवायला घेतली होती आणि छान असा मसाला जो नेहमीच मी बनवते तो मसाला इथे गरम केला, फ्राय केला. त्यानंतर इकडे शेंगा उकडवून ठेवलेल्या होत्या, त्या मसाल्यामध्ये घालून छान अशी संध्याकाळी जेवणामध्ये मसाल्याची शेवग्याची भाजी, भात, चपाती असं आजचं नॉर्मल रुटीन होतं. कारण की लग्न वगैरे म्हटलं की खूप जास्तीची धावपळ होते, घरचं बाहेरचं आपल्याला सगळंच आवरावं लागतं आणि ज्या दिवशी निवांत असतं त्या दिवशी बऱ्याच गोष्टीही शेअर करता येतात. पण लग्नाला गेल्यामुळे आम्हाला बराच वेळ गे लागलेला होता. घरी येता येता चार वाजलेले आणि त्याचबरोबर संडेला लग्न म्हटलं की खूप जास्त ट्रॅफिक असते जिकडे तिकडे, त्यामुळे जो काही प्रवास होतो ना त्यामुळे प्रवासातही ब थकलेलं असतो. चला आज छान अशी ही मसाल्याची भाजी बनवलेली आणि असा आजचा माझा दिवस होता. जो तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ बघून नक्की कमेंट करून सांगत जा आणि यापुढचे व्हिडिओही तुमच्यासोबत मी लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या तरी ना व्हिडिओ तुम्हाला छोटे येत आहे कारण की इतकं जास्त काही मी शूट करू शकत नाही. प्रॉपर असं मला व्यवस्थित बरं वाटलेलं नाही आहे आणि खोकलाही अजून तसंच आहे, त्यामुळे मग छोटे छोटे का होईना मी व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न असतो. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये.